नमस्कार. सायली आणि कुसुम बोलत असतात. सायली म्हणते, कुसुमताई तू तर आधी अर्जुन सरांचा खूप राग करायचीस आणि आता तर त्यांचं कौतुक करतेस. तेव्हा कुसुम म्हणते, हो ग सायली, आहेच तो चिडका बिब्बा. तेव्हा सायली परत नाराज होते. तेव्हा लगेच कुसुम म्हणते, चिडका बिब्बा असला ना तरी मनाने हिरा आहे हिरा. मलाच जरा त्याला ओळखायला उशीर झाला. खरंच अर्जुनचा सायली ना तुझ्यावर खूप खूप मनापासून प्रेम आहे. अगं किती धडपड करतोय तो तुझी एक झलक पाहण्यासाठी, तो तुला भेटण्यासाठी वाटेल ते करतोय. अगं मधुभाऊ त्याचा किती अपमान करतात, त्याला किती बोलतात, किती घालून पाडून बोलतात, तरीही तो मागे हटत नाही, त्याने हार मानलेली नाही. अगं तरीसुद्धा तो इथे येतो तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी. म्हणजे बघ सायली, त्याचं किती तुझ्यावर प्रेम आहे. तेव्हा सायली म्हणते, आहेच माझे अर्जुन सर तसे, त्यांनी एखादी गोष्ट ठरवली ना की ते कधीच हार मानत नाही. तेव्हा लगेच कुसुम म्हणते, माहीत आहेत ना अर्जुन सर तुझे कसे आहेत ते, मग आता तरी तुला तुझ्या मनातलं त्यांना सांग ना, तू का आता उशीर करतेस? अगं अर्जुनच तुझ्यासाठी योग्य जोडीदार आहे हे तुला आता कळलं आहे ना, आणि त्याने सुद्धा तुला आता सगळ्यांसमोर प्रपोज केला आहे, त्याचं सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम आहे. मग आता तू सुद्धा तुझ्या मनातलं प्रेम त्याच्यासमोर व्यक्त कर ना. अगं मधुभाऊंना अर्जुनची किंमत कळेपर्यंत कशाला थांबायचं, मधुभाऊंची वाट आपण कशाला बघत बसायची? तुम्ही दोघांनी एकत्र या, तू पण तुझ्या मनातलं त्याला सर्व सांगून टाक. अगं त्या अर्जुनची धडपड तुला कशी बघवते ग, पण मला तुझी ही धडपड आहे ना ही नाही बघवत आहे. अगं तुला किती त्रास होतोय, मला तुझा त्रास आता नाही सहन होत. बास झाला हा सायली, आता तू तुझ्या मनातलं अर्जुनला सांगून टाकायचं. मधुभाऊंचा काय कुणाचाच विचार करायचा नाही, तू फक्त आता तुझा विचार कर. तू सुखी राहिली पाहिजेस, तू आनंदी राहिली पाहिजेस, नेहमी तुझ्या चेहऱ्यावर आनंद असला पाहिजे. अर्जुन बघ तुझ्या आनंदासाठी वाटेल ते करतोय. त्यावर सायली म्हणते, हो कुसुमताई, मला तुझंच बोलणं सगळं समजतंय ग, पण काय करू मी, मला सुद्धा खूप त्रास होतोय. असा हा विरह मला सुद्धा आता सहन नाही होत. मला सुद्धा माझ्या मनातल्या भावना अर्जुन सरांना सांगायच्या आहेत, पण काय करू, मधुभाऊंना दुखावून मी असं नाही करू शकत. जोपर्यंत मधुभाऊ आमच्या नात्याला संमती देत नाहीत, अर्जुन सरांना स्वीकारत नाही, तोपर्यंत मी हे नातं नाही पुढे नेऊ शकत. मला तोपर्यंत अर्जुन सरांपासून लांबच राहावं लागणार आणि कितीही त्रास झाला मला तरी मी तो सहन करेन, पण मधुभाऊंना मी असं दुखावणार नाही. त्यावर कुसुम म्हणते, अगं सायली, मधुभाऊंनी जर कधीच अर्जुनला स्वीकारलं नाही तर तोपर्यंत तू अशीच इथे राहणार आहेस का एकटी, स्वतःला त्रास करून घेत? नाही हं, मी अजिबात हे तुझं बोलणं ऐकणार नाही, मला हे तुझं म्हणणं पटतच नाहीये. अगं मधुभाऊ हट्टाला पेटले, त्यांचे विचार वेगळे, तुमचे विचार वेगळे, कसं होणार?
मी तर म्हणते तू आणि अर्जुनने भेटायला हवं. भेटायला हवं कशाला, आजच भेटायला हवं. ऐक सायली, आज तू अर्जुनला भेटायचं आहे आणि तुझ्या मनातल्या सगळ्या भावना, तुझ्या मनातलं प्रेम तू अर्जुनसमोर व्यक्त करायचं आहे. तुम्ही दोघं कसं भेटणार, कुठे भेटणार हे सगळं मी ठरवते, कळलं? तेव्हा सायली म्हणते, नको नको कुसुमताई, अगं मधुभाऊंना कळलं तर? तेव्हा कुसुम म्हणते, त्याची सगळी जबाबदारी माझी, ते काय करायचं ते मी बघते, कसा प्लॅनिंग करायचं काय ते मी बघते, मधुभाऊंना यातलं काहीही समजणार नाही, मग तर झालं. तेव्हा सायली म्हणते, हो चालेल. त्यावर कुसुम हसून म्हणते, ठरलं तर मग आज तू आणि अर्जुन भेटायचं आणि तू त्याला तुझ्या मनातलं सगळं सांगायचं. तर आता कुसुम कसा प्लॅनिंग करून अर्जुन सायलीला भेटवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.